पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
कवठेमहांकाळ शहरातून चोरीला गेलेला मुद्देमाल पोलिसांनी परत केला. कवठेमहांकाळ शहरात मंगळवारी दुपारी एका वृद्ध महिलेला बनावट सोन्याचे बिस्किट देतो असं सांगून दोन लाख ऐंशी हजार रुपयांचे सोने चोरट्यांनी फसवून लंपास केलेले होते. कवठेमहांकाळ पोलिसांनी या प्रकरणातील पाच आरोपींना अटक करून त्यांच्याकडून सोने जप्त केले होते. यातील सोन्याचा मुद्देमाल आज कवठेमहांकाळ police ठाण्यात police निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांनी अनुसया मारुती दुधाळ यांना त्यांचे सोने परत दिले. कवठेमहांकाळ पोलिसांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करून माझे गेलेले सोने मला परत मिळवून दिले, याबद्दल मी पोलिसांचे विशेष आभार मानते, अशी प्रतिक्रिया anusayadhudhal यांनी के के मराठी न्यूजशी बोलताना दिलेली आहे. कवठेमहांकाळ police ठाण्यातील अधिकारी व अंमलदार यांनी अवघ्या काही दिवसात चोरीचा गुन्हा उघडकीस आणून anusayadhudhal यांना न्याय दिलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.